नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. काजळेश्वर वरखेड गावाला पिण्याचे पाणी मिळण्याकरिता अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. 18 जूनपासून अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काजळेश्वर वरखेड गावाला पिण्याचे पाणी मिळण्यात यावे याकरिता आमरण उपोषण गावकरी करत आहेत. या उपोषणाला आज 19 जून रोजी सम्राट अशोक सेनेचे अध्यक्ष आकाशदादा शिरसाट यांनी भेट देऊन उपोषणकर्त्यांची मागणी पूर्ण व्हावी याकरिता सम्राट अशोक सेनेच्या वतीने त्यांना जाहीर पाठिंबा दिला.
आज माननीय जिल्हाधिकारी कार्यालय येथे आमरण उपोषण चालू आहे. ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, जिल्हा परिषद यांच्या विरोधात हे उपोषण चालू आहे. वरखेड, बार्शी टाकळी तालुक्यातील वरखेड आणि काजोळेश्वर या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून या भागातील नागरिकांना पाण्यासाठी वनवन भटकण्याची परिस्थिती निर्माण झाली. मोठ्या प्रमाणात आज नागरिकांच्या पाण्याचा पैसा पाण्यासारखा या पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी खाऊन टाकला. मोठा या भ्रष्टाचार झाला. या भ्रष्टाचाराच्या विरोधात आज एक दिवस हे आमरण उपोषण आज माननीय जिल्हाधिकारी कार्यालय येथे आम्ही केलं आहे. या उपोषणात आम्ही मागणी करतो की बार्शी टाकळी तालुक्यातील वरखेड आणि काजोळेश्वर या भागातील नागरिकांना तात्काळ पाणी मिळालं पाहिजे आणि या अशा परिस्थितीत आज पाण्यासाठी हे वनवन भटकत आहे, पाण्यासाठी आमरण उपोषण करत आहे. तात्काळ याला आळ्या घालण्यासाठी माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी या अधिकाऱ्यावर कारवाई केली पाहिजे आणि पाण्यापासून हे वंचित असणारे यांना न्याय मिळवून दिला पाहिजे आणि जे कोणी हे भोंगळ कारभार करत असतील त्या अधिकाऱ्यांवर कारवाई केली पाहिजे, हे आम्ही मागणी करतो. अन्यथा 2 दिवसात संपूर्ण तालुक्याच्या, जिल्ह्याच्या वतीनं आम्ही या पाणी पुरवठा विभागाच्या विरोधात आंदोलन करू हा इशारा देतो आणि तात्काळ यांना न्याय मिळाला पाहिजे हे मागणी करतो. जय भीम, जय शिवराय, जय सेवालाल.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.